नमस्कार मंडळी, मच्छीचं ताट आणि त्यातील पाचक अशी घट्टसर सोलकढी नसेल तर मच्छीचं ताटही अधुरच ना. मग करूया सुरुवात. त्यासाठी आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. सर्वप्रथम इथे मी गुहागरी नारळ घेतलेला आहे. एका नारळाचे खोबऱ्याचे काप करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले. चार लसणाच्या पाकळ्या, एक मिरची, अर्धा इंच आलं आणि एक चमचा जिरं ते पण त्याच्यामध्ये घातलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि मिक्सरला छान अशी बारीक अशी पेस्ट करून घेतली. एकदम बारीक करायचं, हे एकदम बारीक करून घ्यायचं, बारीक पेस्ट करायची ह्याची. बघू शकता व्हिडिओमध्ये आता हे सगळं बारीक करून घेतलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि मस्त असं फिरवून घेतलं चमच्याच्या साहाय्याने. आता हे आपल्याला खोबऱ्याचं दूध काढून घ्यायचं आहे. स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्याने तुम्ही दूध काढू शकता, पण मी या वेळेला गाळणीने काढत आहे. चहाच्या अगदी सोपी पद्धत आणि झटपट होते. एक मोठं भांडं घेतलं, त्यामध्ये गाळणीने मी हे दूध काढत आहे. पहिली स्टेप आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गाळणीने दूध काढून घेतलं. चमच्याच्या साहाय्याने त्याला मस्त असं दाबून दूध गच्च असं पिळून घ्यायचं आहे आपल्याला. परत राहिलेलं हे चोथा आहे ते बाजूला काढून परत एकदा मी या गाळणीने असं थोडं थोडं करत तीन ते चार स्टेपमध्ये मी पूर्णपणे दूध काढून घेतलेलं आहे. मस्त असं घट्टसर दूध निघतं. या पद्धतीने तुम्हाला गाळणीने जर दूध काढायचं नसेल तर तुम्ही दुसरी स्टेप म्हणजे कपड्याच्या साहाय्याने करू शकता. व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी चार स्टेपमध्ये मी पूर्णपणे दूध गाळून घेतलेलं आहे व्यवस्थित. चार स्टेपमध्ये गाळून घेतलेला जो आपण चोथा ठेवतो त्या चोथ्यामध्ये परत एकदा पाणी ओतून परत त्याचं व्यवस्थित दूध गाळून घ्यायचं. परत गाळून घेतलेला परत तो राहिलेला चोथा त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये परत एकदा फिरवून घ्यायचं. बघू शकता व्हिडिओमध्ये ह्या पद्धतीने करा सेम. जास्त पाण्याचा वापर न करता अगदी थोड्या थोड्या पाण्यामध्येच ही प्रोसेस करायची आहे. तर मी दोन वाडगे म्हणजे दोन वाटी पाणी यामध्ये वापरलेलं आहे. गाळलेला पूर्ण सगळा झालेलाच होता, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत एकदा मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेतलं. परत मी ह्या दोन ते तीन स्टेपमध्ये पूर्णपणे दूध गाळून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं घट्टसर दूध निघालेलं आहे आणि यामध्ये अजिबात खोबऱ्याचा जरासुद्धा चोथा राहत नाही, म्हणजे गाळ राहत नाही. आणि बारीक चाळणीनेच काढायचं आहे आपल्याला दूध, मोठ्या चाळणीचा अजिबात वापर नाही करायचा, नाहीतर दुधामध्ये सगळ्या खोबऱ्याचा चोथा राहून ते तोंडात तसाच येतो. त्यामुळे तुम्ही बारीक चाळणीचा किंवा कपड्याच्या वापराने तुम्ही दूध व्यवस्थित काढून घ्या. आता तिसऱ्या स्टेपमध्ये मी मिक्सरच्या भांड्यात जो खोबऱ्याचा राहिलेला चोथा आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी परत फिरवून घेतलं आणि असं बघा दूध काढून घेतलेलं आहे सर्व. हाताने असं घट्ट पिळून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्णपणे दूध काढून घ्यायचं आणि राहिलेला गाळ म्हणजे तो चोथा आहे तो बघू शकता यात काहीच नाही आता, ह्यामध्ये काहीच चव राहिलेली नाही आहे. आता हा पूर्णपणे फेकून द्यायचा आहे आपल्याला.
कारण खोबऱ्याचा पूर्णपणे तो चोथा आहे, आपण दूध मात्र सगळं काढून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं घट्टसर दूध निघालेलं आहे. बघू शकता मस्त असं गोडसर घट्टसर दूध आपलं निघालेलं आहे. अजिबात यामध्ये गाळ किंवा चोथा राहिला नाही खोबऱ्याचा. मस्त असं दाटसर घट्टसर दूध आपण खोबऱ्याचं काढलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता सोलकढीसाठी एक मोठी पळी कोकम आगळ टाकायचं आहे. कोकम आगळ मात्र बेताने टाका. एक पळी टाकलेला आहे मी आणि थोडीशी चव बघून मी अजून थोडंसं चमचाभर टाकलेलं आहे यामध्ये. यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालणार आहे. आता यामध्ये एक चमचा मी साखर घालणार आहे. एक चमचा साखर घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये एक चमचा मोठा जिरा पावडर घालायचा आहे. मग अशी खोबरं बारीक करतानाही मी एक चमचा जिरा घातलेलं होतं, पण आता वरून आपल्याला एक चमचा जिरा पावडर घालायचा आहे मस्त असा फ्रेश. यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. छान अशी मस्त पाचक आणि घट्टसर सोलकढी आपली तयार आहे. आता ही आपल्याला सोलकढी फ्रीजमध्ये ठेवायची आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यावर अर्धा तासाने तुम्ही बघू शकता सोलकढीचा दाटपणा अजूनही वाढतो. काही जणी सोलकढीमध्ये भरपूर पाण्याचा वापर करतात, पण पाण्याचा जास्त वापर नाही करायचा. अशीच घट्टसर सोलकढी एकदा ट्राय करून बघा, खूप छान होते, चवही अप्रतिम लागते. तुम्ही कधीही पिऊ शकता करून आणि मुलांनाही देऊ शकता. पौष्टिक आणि पाचक सोलकढी आपली तयार आहे, नक्की ट्राय करा.